नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण चटपटीत अशी आंबट गोड तिखट याची चटणी बनवूया. याला काय म्हणते ते सांगा कमेंटमध्ये. आता कापून आपण घेऊया, स्वच्छ धुवून घेतले मी आणि कापून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात घालूया. अशा पद्धतीने बघा, ह्याच्या शिरा काढून घ्यायच्या. असं ते धाग्यासारखा जरा निघतंय आणि बीमध्ये असते ते एखादा बी असतो, जास्त बी पण नसतं. तर त्याची वरचा वरचा गाभा असा काढून घ्यायचा. याची चटणी बनवायची, चटपटीत होते चटणी, चवीला तर छान लागते. अशा पद्धतीने सर्व आपण काढून घेणार आहे बघा. ही आमच्या सोसायटीमध्ये झाड आहे बागेमध्ये, त्या बागाची अशी फळं आम्हाला सगळ्यांना सोसायटीमध्ये वाटले. ते प्रत्येक रूमला असे पाच पाच फळं दिले त्यांनी. तर आपण आज ह्याची चटणी बनवतोय, आंबट गोड तिखट. तुम्ही ह्याचा काप करून मीठ आणि थोडीशी चटणी टाकून खाल्लं तरी छान लागतंय. अशा पद्धतीने कापून घेतली आता सर्व. आता ही दोन नंतर मी करते. आता एक अर्धी वाटी मी खोबरे घेतले, कोथिंबीर घेतले मुठभर, पुदिना घेतलाय, एक दोन तीन मिरच्या घेतल्या त्या, लसूण घेतलाय चार पाकळ्या, एक चमचा जिरं घाले, मीठ घाले चवीपुरतं. ही नंतर आता मी वाटून घेणार आहे. गूळ घाले आता, बारीक करून घेतलेला मी गुळ ती घाले. आंबट गोड तिखट ही चटणी होते बघा. खरंच तुम्ही एक चपाती खायची तर दोन चपात्या खात चला. अशी मी बारीक दरदरत बारीक करून घ्यायची. मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपण बारीक करून घेणार आहे जाडसर. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया प्लेटमध्ये आणि ह्याला तडका देणार आहे आपण. असं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण काहीतरी आंबट गोड खाल्लं ना, पोट भरून जेवण होतंय आपलं. नाहीतर आपण पाणी पित राहतो जास्त, जेवण कमी जातं. तडक्या पानमध्ये मी तेल गरम करून घेतलं एक मोठा चमचा, मोहरी घालूया, जिरं घालूया आणि हिंग थोडासा घातलाय मी.
जिरं मोहरी चांगली तडतडले, आपण आता तडका देऊया. चटणीला आपल्या तडका दिलाय. मिक्स करून घे चमच्यानं. हा काही अशी मिक्स करून घेतले. अशा पद्धतीने आपण वेगळ्या वेगळ्या चटण्या बनवून आता उन्हाळ्या दिवसात खाऊया. जेवताना ताटाला तुम्ही तोंडी लावायला चटणी अशी बनवून घेऊ शकताय. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी भेटू. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.